नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीबाबत महाविकास आघाडीची बैठक द्वारकाधीश लॉन्स वडगाव मावळ या ठिकाणी संपन्न झाली. श्री संजोगभाऊ वाघेरे पाटील यांना अधिक मताधिक्याने निवडून येण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन काम करावे याबद्दल विचारविनिमय करण्यात आला. यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस (श्री. शरदचंद्र पवार साहेब यांना मानणारा गट, काँग्रेस आय तसेच शेकाप आणि आप मधील सर्व पदाधिकारी यावेळेस या बैठकीला उपस्थित होते.
मावळ तालुका महाविकास आघाडीच्या बैठकीचे नियोजन करण्यात आलेलं होतं. तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांना निरोप देऊन या ठिकाणी ही बैठक आयोजित केलेली आहे. येणारी लोकसभा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस आहे. त्याचबरोबर आप असेल, शेकाप असेल आणि इतर मित्रपक्ष यांच्याबरोबर सोबतीने घेऊन त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार ठरलेला आहे. आणि तो म्हणजे पिंपरी चिंचवडचे माजी महापौर आदरणीय संजोग भाऊ वाघेरे यांच्या प्रचाराची सुरुवात येत्या 2 तारखेला कार्ला लेणीवरनं एकविरेचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी अभिषेक करून सुरुवात होणार आहे. त्यानंतर पाथरगाव, वेरगाव, देवला आणि त्या भागातून सुरुवात करत असताना खाली कामशेत, त्याचबरोबर वडगाव पर्यंत सात्याला शेवट आहे. अशा पद्धतीने त्या दौऱ्याचं नियोजन होतं. त्या दौऱ्याच्या सगळ्या सूचना कार्यकर्त्यांपर्यंत जाव्या यासाठी आजची बैठक होती. आणि या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना ज्या सूचना द्यायच्यात त्या तिन्ही पक्षाच्या वतीनं, त्याचबरोबर इतर मित्र पक्षाच्या वतीनं देण्यात आलेल्या आहे. अनेक काही कार्यकर्ते या आघाडीमध्ये सामील होऊ शकतात. त्यांनी पण या ठिकाणी काही लोकांनी पाठिंबा व्यक्त केलेला आहे. आमच्या जमीन हक्क परिषदेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे आदरणीय माऊलीभाऊ सोनवणे यांनी सुद्धा या ठिकाणी आज पाठिंबा व्यक्त करण्यासाठी आले, त्यांचाही या ठिकाणी आभार मानतो. आणि अनेक संघटना या पुढच्या काळामध्ये आम्हाला मदत करतील अशी अपेक्षा आहे. एक म्हणावं वाटतं, घेऊन हातात तुतारी, पेटूया मशाली आणि सोबतीला घेऊ लाल निशाणी, झाडून लावू महाराष्ट्रातील गद्दारी आणि बेरोजगारी. हे उद्दिष्ट आम्ही डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. आमच्या बरोबर तुतारी आहे, शिवसेनेची मशाल आहे, त्याच्याबरोबर पंजा आहे आणि लाल पावटा पण आहे आणि त्याचबरोबर आपचा झाडू पण आहे. त्याच्यामुळं ही सगळी लोक एकत्र आलेली आहेत आणि महाराष्ट्रामधली जी गद्दारी झालेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, ही नक्कीच आम्ही या ठिकाणी झाडून लावल्याशिवाय राहणार नाही, ही अपेक्षा आम्ही सर्व कार्यकर्ते करतोय. आणि संजय भाऊ वाघेरे यांना मावळ तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य जसं मिळेल यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. आम्ही सत्तेत नसलो तरी लोकांच्या मनात आहे आणि आमचा उमेदवार पण लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. अजून त्यांचे दौरे आता चालू व्हायचे, निवडणुकीचे अजून फॉर्म भरायचे टाइम आहे, परंतु त्याच्या अगोदर आम्ही सगळे दौरे आणि आमचा उमेदवार येतोय, तुम्ही पण या, आम्ही पण येतोय. 2 तारखेला महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी.
2024 मावळ लोकसभेच्या प्रचार निवडणुकीच्या नियोजनासाठी आज या ठिकाणी मावळ तालुक्यामध्ये मावळ विकास आघाडीची एक महत्वाची मीटिंग आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, सर्व त्यांचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे शिवसेनेचे तालुका अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, तालुक्यातील प्रमुख नेतेगण आज या ठिकाणी आम्ही उपस्थित होतो. आणि येणाऱ्या इलेक्शन संदर्भात आपण कशा पद्धतीने व्यूहरचना करायची, कामांचे नियोजन कसं करायचे, तालुक्यापासून खेडेगावामधील सर्वसामान्य मतदारांपर्यंत कसे पोहोचायचे या संबंधी आम्ही आज नियोजन केलेलं आहे आणि येणाऱ्या 2 तारखेपासून आम्ही प्रचाराला सुरुवात करत आहोत.
महाविकास आघाडीची बैठक झाली. त्या बैठकीत काही निर्णय घेण्यात आले. आमच्या पक्षप्रमुखांनी महाविकास आघाडीच्या जो आम्हाला चेहरा दिलाय तो चेहरा स्वच्छ, सरळ व कुठलाही कलंक नसलेला चेहरा आहे. आज मावळात जर आम्हाला प्रचार करायचा असेल तर संजू वाघेरे हा चेहरा पिंपरी चिंचवड पासून उरणपर्यंत स्वच्छ, कुठलाही कलंक आणि मतदार कुठलाही त्यांच्या अशा कुठल्याही प्रकारे टीका करू शकणार नाही असा आमचा चेहरा आहे. त्या चेहऱ्याला आम्हाला गावागावात पोहोचवायचंय. आमची मशाल चिन्ह आम्हाला गावागावात पोहोचवायचंय. ते कसं पोहोचवायचं, कुठल्या अनुषंगाने पोहोचवायचं, प्रचार दौरे कसे आखायचे, प्रचार कसा करायचा, त्याच्यात शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, त्यातील सर्व घटकांना एकत्र घेऊन शहरावाईज ग्रामीण भागात कसं पोहोचता येईल, कमिट्या कशा स्थापन करायच्या, कमिट्यांना कामं कुठली द्यायची, अशा पद्धतीने आज ती बैठक झाली. आणि त्या बैठकीमध्ये तिन्ही पक्षाच्या तालुका अध्यक्षांनी एक निर्णय घेतलाय. ही निवडणूक आपण चांगल्या पद्धतीने पार करून उमेदवारांना जास्तीत जास्त मावळातून कसा लीड देता येईल असं सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांनी निर्णय घेतलाय आणि आम्ही जास्तीत जास्त मावळातून संजय वाघेरेंना लीड देऊ अशी मी सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.